अकोल्यात एका पी एस आयचा सरकारी डॉक्टरशी दारूच्या नशेत वाद झाला असून त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. डॉक्टरनी या अधिकाऱ्याविरोधात तक्रार दाखल केली असून कठोर कारवाईची मागणी केली आहे. दारूच्या नशेत सरकारी कर्तव्याचा विसर पडलेला एक पोलीस अधिकारी आणि त्याच्याशी वाद घालणारा सरकारी डॉक्टर. अकोल्यातील दहीहंडा आरोग्य केंद्रातला हा प्रकार सध्या चांगलाच गाजतोय. दहीहंडा पोलीस स्टेशनचे P S I Prabhudas Gadlinge आणि प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सागर कळसकर यांच्यात झालेल्या वादाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये पी एस I Gadlinge दारूच्या नशेत असल्याचे बोलले जाते. ते वैद्यकीय अधिकाऱ्यांशी वाद घालताना स्पष्ट दिसतात. तू आरोग्य केंद्रात हजर का राहत नाहीस या कारणावरून सुरू झालेला वाद इतका टोकाला गेला की त्यात शिवीगाळ आणि निलंबनाची धमकी देण्यात आली. डॉक्टर कळसकर यांनी या प्रकरणी अकोला पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल केली असून या पोलीस अधिकाऱ्यांनी मद्यधुंद अवस्थेत शिवीगाळ करत अपमानित केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या प्रकरणामुळे पोलीस यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कायदा रक्षकच जर मदप्राशन करून कायदा मोडत असेल तर सामान्य जनतेचं काय, अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांतून उमटत आहे. डॉक्टर कळसकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. आता वरिष्ठ पोलीस अधिकारी या प्रकरणात काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण अकोल्याचे लक्ष लागले आहे.
गुन्हा दाखल कुठे की
कशा कशाचा गुन्हा?
अत्या हा
कशाबद्दल गुन्हा? कशाबद्दल गुन्हा? कोणत्या कायद्याअंतर्गत गुन्हा करसाल तुम्ही?
हो, त्या बीएनएस आहे ते. हा, अत्या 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 सेवास्थान तो हजर नाही माणूस तो.
कोणता कोणता गुन्हा, कशाचा काय? कोण हजर नाही इथं? हजर आहे म्हणून उभा आहे मी.
लावर पण ते सरपंच फोन लाव बरं.
लावा सरपंच फोन. ए लगा सरपंच को फोन.